आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्वांचे माजी म्हणजे गोरेगाव आणि गिरगाव परिसरातील त्यांचे आलेले सगळ्या विद्यार्थ्यांचे शिक्षक, आदर्श शिक्षक, मुख्याध्यापक बबनसेठ नाईक, या गावचे सरपंच नंदकुमार घरत, ज्यांचे आपण आज सत्कार ठेवले आहेत ते आदरणीय सुहास कबरे साहेब, कोकणातून आलेले डॉक्टर दीपक ठाकूर, याचे लेखापाल माननीय अरुण देसाई, आपल्याच गावचे देवदत्त सामंत, आपल्याच गाव तालुक्यातले उद्योजक सुरेश मिश्रा, या संस्थेचे अध्यक्ष हेमंत कुलकर्णी, अश्विन सामंत, डॉक्टरांच्या मिसेस जोरोनिमा सामंत, हर्षद कवळी, वासुदेव पाटील, मनीष दाभोळकर, रीना इनोसेंट कास्टो, संजय मधुकर नाईक आणि CEO Rajshri Sawant, उपस्थित सर्व कर्मचारी वृंद, वेळोवेळी हॉस्पिटलला साथ सहकार्य करणारे त्यांचे हितचिंतक, आपल्या परिसरातील सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, 25 वर्षापूर्वी उद्घाटनाला मी इकडे होतो. 25 वर्षानंतर आज परत इकडे आलेलो आहे आणि मनापासून आनंद वाटते. डॉक्टर जगदीश सामंत आपल्या परिसरात सगळ्यांच्याच परिचयाचे एक चांगले डॉक्टर, म्हणजे माझ्या अगोदरच्या जवळपास सगळ्याच वक्त्यांनी किंवा इकडे समोर बसलेले जे श्रोते आहेत त्यांचा जास्त अनुभव कदाचित माझ्यापेक्षा असेल, पण तो जो काही अनुभव आला त्याच्यावरून त्यांचं वालिवला कुष्ठरुग्णांकरता केलेलं काम, उभारलेलं हॉस्पिटल आणि त्यानंतर आपल्या या अर्नाळा गावात चालू केलेलं हे हॉस्पिटल, कोणतीही सार्वजनिक संस्था काढताना किती उंबरठे झिजवायला लागतात, किती खस्ता खायला लागतात, याचा अनुभव आम्हा सगळ्याच मंडळींना अतिशय चांगला आहे. कारण संस्था काढली का त्याच्यामध्ये अपेक्षेने लोक येतात संस्थेच्याकडे. कोणतीही सेवाभावी संस्था असेल तर त्या संस्थेमध्ये कमीत कमी पैशामध्ये व्हावं किंवा मोफत व्हावं, आणि साधारणतः येणारे पण गरजू, ज्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल किंवा मुंबईला ट्रीटमेंट परवडत नाही, अशा लोकांकडून घ्यायचं काय?
हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो आणि अशा वेळी डॉक्टर सामंतांनी एक हिंमत केली. त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी महालक्ष्मी ट्रस्ट असेल किंवा अन्य संस्थांनी सहकार्य केलं आणि अर्नाळ्यासारख्या एका गावामध्ये इतक्या चांगल्या प्रकारे हॉस्पिटल उभं राहिलं आणि चांगली सेवा देत आहेत. हळूहळू वाढते, जसजसं आर्थिक स्थिती किंवा आर्थिक सहकार्य किंवा इक्विपमेंटच्या माध्यमातून सहकार्य होईल त्याप्रमाणे हॉस्पिटल वाढत चाललं. इकडे आताच दाभोळकर बोलताना बोलले का मध्ये करोनाच्या काळामध्ये आम्ही थोडं मागे पडलो. चुकीच्या पद्धतीने संधी म्हणून बघितलं कोरोनाकडे लोकांनी आणि त्यावेळी तुम्ही सेवा म्हणून बघितलं. तुम्ही जे आता वेगवेगळ्या गोष्टीचा उल्लेख केला, इकडे डायलिसिस सेंटर किंवा विसावामध्ये आहार वृद्धांकरता किंवा अन्य गोष्टी, या सगळ्यांचा वेगवेगळ्या वक्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने इकडे उल्लेख केला. निश्चितपणे एम मोठं ठेवा. एम मोठं ठेवत असताना खिशात काय याच्याकडे बघू नका. दारिद्र्य हे खिशातून कधीच चालू होत नाही, दारिद्र्य डोक्यातून चालू होते. ज्याच्या डोक्यात दारिद्र्य नाही त्याचं कोणतंही काम अटकत नाही. तर एम मोठा ठेवा. इकडे तुम्ही ठेवलेला आहे विसावाचा किंवा डायलिसिस. डायलिसिस हे सगळ्यात अत्यावश्यक अशा प्रकारची एक सेवा. मी जर अर्नाळ्याच्या परिसराकरता डायलिसिसचा संकल्प जोडलाय, मला वाटत नाही काही अडचण येईल, होईल डायलिसिस मशीन, एवढं मी यावेळी सांगतो. बाकीच्या कामाला तुम्ही लागा, काय नाही. आणि एम मोठी ठेवत जा. सगळ्यात महत्वाचं एक चांगल्या भावनेने असलेलं हॉस्पिटल, ही अशा संस्था टिकल्या पाहिजेत. डॉक्टर जगदीश सामंतांनी ज्या पद्धतीने 50 वर्षापासून हे स्वप्न बघत आलं, कुष्ठरोग्यांकरता केलेलं वालीवचं म्हणजे प्रश्नच नाही त्या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये. त्यानंतर झालेलं हे, आणि ज्यावेळी म्हणजे मी मगाशी बोलला तो कोविडमध्ये हे कमावू शकलं नाही ना, ह्याचा अर्थच आपण किती सेवाभावी आहेत हे डिक्लेअर होते. जे काही ट्रस्टी मंडळी आहेत किंवा त्यांचे सहकारी असतील, त्यांनी जे आजचे सत्कार मूर्ती निवडले ते ऐकून मनापासून बरं झालं. त्यांचे सत्कार करताना पण बरे वाटले. जे जे समाजसेवक आहेत त्यांचे सत्कार झाले, स्टाफचे सत्कार झाले. खरोखर 25-25 वर्षापासून इकडे काम करणारे स्वतःचा कम्पेअर बाहेरच्या लोकांशी न करता करतात का? मी एक सांगतो, मी खात्रीने सांगतो का काही ठिकाणी जे पगार मिळतात त्यांच्याशी कम्पेअर, कारण का त्यांना पण कळते आपण इकडे सेवा देतोय, फक्त पैसा हा आपला एम नाही. त्यामुळे तुम्ही योग्य सत्कार केले. आज जे कर्मचाऱ्यांचा पण सत्कार, तो पण विशेष आनंदाचा होता, कारण ते गेले कित्येक वर्ष आपली सेवा करतायत, रुग्णांना सेवा देत आहेत. मग डॉक्टरांचं जेवढं योगदान असते तेवढंच त्या मावशीचं पण असते, त्या वॉर्ड बॉयचं पण असते, त्या सिस्टरचं पण असते आणि सगळ्या स्टाफचं असते. हे सगळे सत्कार ओव्हरऑल एक कौटुंबिक सोहळ्यासारखं हा आपण सोहळा आयोजित केला, त्याबद्दल अध्यक्ष, त्यांचे सगळे सहकारी यांचं मनपूर्वक आभार मानतो. मला चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.